तर बघा काय बातमी आहे. कंत्राटी शिक्षक भरती रद्द, उमेदवार आंदोलनाच्या तयारीत. राज्य शासनाने दहा फेब्रुवारी रोजी कंत्राटी शिक्षक भरती रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. या विरोधात आता डी एड बी एड उमेदवार आक्रमक झाले आहेत. त्यांनी शासनाच्या निर्णयाविरोधात आंदोलनाचा पवित्रा घेतला असून रविवारी रत्नागिरीत बैठकीचं आयोजन केलं आहे. जिल्ह्यात दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या पाचशे अधिक शाळा आहेत. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत एक कंत्राटी शिक्षक नेमण्याचा निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला घेतला होता. आता शिक्षणही बद शिक्षण मंत्री बदलले. कोकणातील जागा इतर जिल्ह्यातील शिक्षकांना मिळणार नाहीत. सर्व स्थानिक शिक्षक लागतील. त्यामुळे कोकण कोकणातील शाळा सुरू राहतील. सर्व होऊ नये या हेतूने दहा फेब्रुवारीला कंत्राटी शिक्षक भरती शासनाने रद्द करण्यात आला, असा आक्षेप डी एड बी धारकांनी नोंदवला आहे. याबाबत विचारविनिमयासाठी रविवारी रत्नागिरीत बैठकी होणार आहे. कंत्राटी शिक्षकांचे पगाराचे अनुदान आलेले नाही. त्यावर शिक्षण मंत्र्यांनी भेट घेऊन चर्चा केली. त्यावर अनुदान देऊ असं सांगितलं. त्यानंतर कंत्राटी शिक्षक नियुक्ती रद्दचा निर्णय झाला. त्यामुळे पुन्हा शिक्षण मंत्री, पालकमंत्री यांना भेटून समस्या मांडणार आहोत असं म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडली असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.